आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
आणि इथं जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाच्या वतीनं 29 ते 31 जानेवारी दरम्यान होत असलेल्या बाल महोत्सवाचं उद्घाटन आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सामान्य प्रशासन विभागातील अधिकारी सामाले, अपर कोषागार अधिकारी निळकंठ पंचांगे, लेखाधिकारी श्रीमती शिंदे, बालकल्याण समिती अध्यक्ष डॉक्टर श्रीकृष्ण कातनेश्वरकर, बाल न्याय मंडळाचे सदस्य श्रीमती नेर्लीकर, श्री पुराणिक, शासकीय बाल अधीक्षक गोविंद अंधारे, अनिल कांदे, जिल्हा संरक्षण अधिकारी नागरे, परिवीक्षा अधिकारी श्रीमती तांदळे, श्रीमती मनतकर, बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड लाईन, वन स्टॉप सेंटरचे कर्मचारी व जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयातील कर्मचारी यावेळी उपस्थित होते. हा बाल महोत्सव 29 ते 31 जानेवारी दरम्यान संपन्न होणार असून 29 रोजी रनिंग, कबड्डी, दोरीवरच्या उड्या, लांब उडी, लिंबू चमचा यासारख्या 8 मैदानी स्पर्धा आज संपन्न झाल्या. तर उद्या 30 जानेवारी रोजी बुद्धिबळ, कॅरम, वक्तृत्व, रांगोळी यासारखे इंडोर गेम आणि 31 जानेवारी रोजी गीत गायन, नृत्य हे सांस्कृतिक कार्यक्रम व त्यानंतर समारोप होणार आहे. यासाठी जिल्हाभरातील जवळपास 1500 विद्यार्थी सहभागी झाले असल्याचं जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके यांनी सांगितलं.
आहेत. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत आणि आदरणीय साहेबांनी या गोळ्याचं प्रात्यक्षिक करून या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. आणि म्हणूनच अखंड वाढो प्रभा आमची, जिल्हा हा परभणी.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
विमुक्त जाती अप्रवर्गात अवैध मार्गानं खोटे जात वैधता प्रमाणपत्र दिले जात आहे, असं प्रमाणपत्र घेणाऱ्या व वितरित करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर विशेष तपासणी पथक नियुक्त करून कारवाई करावी या मागणीसाठी गोर सेनेच्या संतप्त पदाधिकाऱ्यांसह सदस्यांनी आज 29 जानेवारी रोजी जिंतूरच्या वसंतराव नाईक चौकामध्ये जोरदार रास्ता रोको आंदोलन केलं. गोर सेनेनं रस्त्यावर उतरत आज हे आंदोलन केल्यामुळं संपूर्ण जिल्हाभराचं लक्ष वेधण्यात आलं होतं. या आंदोलनामध्ये संदेश चव्हाण, विजय आडे, संगीता जाधव, दीपक चव्हाण, दिगंबर जाधव, विनोद राठोड, राजू चव्हाण, राजेश चव्हाण, कैलास चव्हाण, विजय चव्हाण, उद्धव पवार, लक्ष्मी राठोड, VP Rathod, Avinash Chavan, Vijay Pavane, Santosh Rathod, Santosh Ade आदींसह मोठ्या संख्येनं समाज बांधवांची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
भारतीय बौद्ध महासभा शाखा जिल्हा परभणी यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना आज EVM machine हटाओ, देश बचाओ व बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं याबाबतचं निवेदन देण्यात आलंय. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, विश्वनाथ झोडपे, V V Waghmare, Govind Kurre, Shivaji Wawale, Sunil Pawar, PL Wankhede, Dasharath Gaikwad, Sadashiv Gaikwad, Bhimrao Waghmare, Nagsen Hatiyambere आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या शेख अतिक शेख कादर, राहणार क्रांतीनगर परभणी या आरोपीला प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयानं 3 वर्षे सक्त मजुरीची व 10,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 3 महिने सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. 2 फेब्रुवारी 2020 रोजी एका अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी कोतवाली पोलीस ठाण्यात या घटनेसंदर्भात तक्रार दाखल केली होती. पोलीस उपनिरीक्षक श्रीमती SS केंद्रे यांनी या प्रकरणाचा तपास केला आणि शास्त्रोक्त पद्धतीनं तपास करून आरोपीविरुद्ध सबळ पुरावे जमा करून न्यायालयात पुराव्यानिशी दोषारोप पत्र दाखल केलं. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती उज्ज्वला नंदेश्वर यांच्या न्यायालयानं संबंधित प्रकरणात सुनावणी अखेर आरोपीला शिक्षा ठोठावली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या निवासी गुरुकुलातील विद्यार्थ्यावर अनैसर्गिक अत्याचार केल्याबद्दल सुदर्शन भांबळे नामक व्यक्तीच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जुना पेडगाव रस्त्यावरील निवासी गुरुकुलात डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024 या कालावधीत 13 वर्षीय एका मुलाला या आरोपीनं बोलावून अनैसर्गिक अत्याचार केले. कुणाला काहीही न सांगण्याची धमकी दिली. मुलाच्या वडिलांनी तो प्रकार कळाल्याबरोबर निवासी गुरुकुलात धाव घेतली तेव्हा संबंधित आरोपीनं मुलाच्या वडिलाला व पुतण्याला मारहाण केली. दरम्यान कोतवाली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश मुळे या प्रकरणाचा तपास करत आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
शासन आपल्या दारी या संकल्पनेअंतर्गत लीडकॉम आपल्या दारी अंतर्गत संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळामार्फत चांभार, ढोर, मोची, होलार या 4 जातींमधील समाज बांधवांसाठी महामंडळाच्या कार्यरत योजनांचा प्रचार व प्रसार तसंच चर्मकार समाजातील महिलांचं सक्षमीकरण व रोजगार मार्गदर्शन तसंच युवक युवतींसाठी महामंडळाच्या मार्फत विविध प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. महामंडळाच्या योजनांची सविस्तर माहिती देण्यासाठी 31 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता जागृती मंगल कार्यालयात मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा व्यवस्थापक श्रीमती SV पराते यांनी दिली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या सचिव प्राध्यापक शीतल सोनटक्के यांची महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांच्या बोर्ड मेंबरपदी बहुमतानं निवड झाली. याबाबतचं औचित्य साधून ज्ञानसाधना परिवाराकरिता स्नेहभोजन व तिळगुळ स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, शिक्षणाधिकारी गणेश शिंदे, नारायण चौधरी, केशव दुधाटे, विठ्ठल भुसारे, इंद्रजित भालेराव, नितीन सोमानी, संजय टाकळकर, राजू सुरवसे, मीरा कदम, चंद्रकांत गोरे, नागेश शिराळ, मोहसिन शेख, बंटी जोध, मनोहर हाणेगावकर, गजानन लोहट, अजय शिराळ आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी येथून पोलीस पाटील परीक्षेचं काम आटोपून जिंतूरचे तहसीलदार राजेश सरवदे हे कर्मचाऱ्यांच्या सोबत परत जिंतूर तहसील कार्यालयात आले असता उभ्या असलेल्या सरकारी वाहनाला अचानक आग लागून त्यात मोठं नुकसान झालंय. ही घटना 28 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30च्या सुमाराला घडली आहे. तहसीलदार राजेश सरवदे यांची भरारी पथकात नियुक्ती झाल्यानं ते सरकारी वाहन क्रमांक MH 22 D 1011चे चालक विपत पठाण, तलाठी अनिल राठोड, शिपाई नईम अत्तार यांच्यासह परभणी इथं सकाळी 11 वाजता गेले होते. तिथं कर्तव्य बजावून ते सायंकाळी 6च्या सुमाराला जिंतूरला परत आले. सदरील वाहन त्यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात लावून चालक व सर्व अधिकारी घरी गेले असता 7 वाजण्याच्या सुमारास अचानक वाहनानं पेट घेतला. ही घटना शिपाई माधव खरात यांनी पाहताच वरिष्ठांना याबाबतची माहिती दिली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या खानापूर नाका ते पिंगळी या रस्त्यावर रविवारी रात्री 9:45च्या सुमाराला दोन दुचाकीच्या समोरासमोर धडकेत एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य तिघ जण जखमी झाले आहेत. परभणीतल्या सेवकनगरातील अनिस पठाण युसुफ पठाण हे दुचाकीनं परभणीकडे जात होते. त्यावेळी कालव्यालगत दुसऱ्या दुचाकीनं त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत अनिस पठाण यांचा मृत्यू झाला, तर दोन्ही दुचाकींवरील अन्य तिघ जण जखमी झाले आहेत. या जखमींना परभणीच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असल्याची माहिती मिळाली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
गृहरक्षक दलाचे जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली 19 ते 26 जानेवारी या कालावधीत जिल्हा प्रशिक्षण केंद्रामध्ये 70 पुरुष होमगार्डाचं निवासी उजळणी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. या प्रशिक्षण कालावधीत 100 फळांची रोपं लावण्यात आली. 26 जानेवारी रोजी प्रभावती वाटिकाचे उद्घाटन जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रमेश वडगावकर, प्रताप बागल, ज्ञानेश्वर निकम, बालू तनपुरे, गंगाधर कटारे, गणेश खुने, रानबा सुतारे, सय्यद तौफिक, परमेश्वर जवादे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani ST विभागामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून संघटनेचे अध्यक्ष किरण पावसार यांच्या नेतृत्वाखाली ST कर्मचारी संघटनेत अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे. यावेळी विभागीय कार्यकारिणी घोषित करण्यात आली. या कार्यक्रमाला भास्कर लंगोटे, सुरेश जाधव, जनाबाई मुंडे, केशव कदम, अरविंद देशपांडे, शेषराव ढोणे, अशोक घाटेकर, अनिल अरबाड, शिवाजी नेरळ आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
पूर्णा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या खडाळा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत उत्कृष्ट बालवाचकांचा प्रतिसाद पाहता मजलापूर येथील पद्मावती सार्वजनिक वाचनालयाचे रमेश जाधव व सविता जाधव यांनी खडाळा येथील विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी आणि सक्षम विद्यार्थी घडावेत याकरिता 50 पुस्तकं वाचण्यासाठी दिली आहेत. मजलापूर येथील पद्मावती सार्वजनिक वाचनालयाचे ग्रंथपाल रमेश जाधव यांनी नियमित शिक्षकांना व विद्यार्थ्यांना पुस्तकं वाचण्यासाठी उपलब्ध करून देणार व स्वखर्चानं नियमित शाळेत येऊन ही पुस्तकं बदलून दिली जाणार असल्याचं आश्वासन दिलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.